शेवगाव तालुक्यातील जोहरापूर ते देव टाकळी हा पाच किलोमीटर लांबीचा रस्ता बांधकाम पूर्ण होण्यापूर्वीच उघडला आहे त्यामुळे ठेकेदाराकडून करण्यात कामावर शेवगाव तालुक्यातील नागरिकांनी शंका उपस्थित केली आहे जोहरापूर हिंगणगाव ते, ते रोड क्रमांक एच च्या लगत पाच किलोमीटर अंतराच्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या रोडच्या कामाचा शुभारंभ अहिल्यानगरचे तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी करण्यात आला होता या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून तीन कोटी एकसष्ट लाख रुपये खर्च झाला आणि हे बांधकाम आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन ठेकेदाराने उद्घाटन प्रसंगी लावलेल्या फलकावर दिले होते मात्र एक वर्ष पूर्ण होऊन या रस्त्याचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही प्रत्यक्षात जी काही कामे झाली आहेत ती रस्त्यावरील अनेक ठिकाणी उघडली आहेत त्यामुळे या रोडवरून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे तसेच शासनाचा कोट्यवधी रुपयांचा पैसा पाण्यात गेल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे मंजूर झाला आहे पाच किलोमीटर रस्त्यासाठी तर रस्ता सुरू झाल्यापासून मी वारंवार सोळा पाच दोन हजार चोवीस ला तक्रार केली कुठल्या प्रकारच्या अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि कुठल्या प्रकारची दखल नाही घेता अधिकारी व शासकीय ठेकेदार हे मिलन झाले आणि अनेक ठिकाणी रस्ता खचून गेला आणि निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे प्रतिनिधी रवींद्र उगल शेवगाव